माझं सोलापूर स्वच्छ सोलापूर सुंदर सोलापूर हे अभियान येत्या वर्षभरात राबवण्यात येणार आहे, अशी माहिती पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली.
स्वच्छ सोलापूर सुंदर सोलापूर हे अभियान वर्षभर राबवण्यासंदर्भात महापालिका इंद्रभुवन हॉलमध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. यावेळी आमदार सुभाष देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त रवी पवार, संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, तैमूर मुलाणी, जिल्हा प्रशासन अधिकारी वीणा पवार, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. या आढावा बैठकीनंतर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली.
ज्या गोष्टी कमी आहेत त्या गोष्टीची चर्चा झाली, ज्या गोष्टी उपलब्ध करायला लागतील त्याची चर्चा झाली, उपलब्ध गोष्टीचं युटिलायझेशन व्यवस्थित झालं पाहिजे याच्या बाबतीत चर्चा झाली आणि आणखीन नव्यानं काय व्यवस्था उभ्या करायला लागतील याची चर्चा झाली. निधी हा फॅक्टर नाही, त्याची काळजी पत्रकार म्हणून आपण अजिबात करू नका.
नाही नाही, पण
ज्या निधी लागतील, घंटागाडी लागेल, अन्य ज्या काही व्यवस्था उभ्या करायला लागतील त्या सगळ्या व्यवस्था उभ्या राहतील. पण शहर सुंदर झालं पाहिजे आणि शहर स्वच्छ झालं पाहिजे.
कागदावरच असेल की प्रत्यक्ष पण दिसेल?
आता काही गोष्टी आपल्याला अगोदर अनुमान बांधायची सवय आहे. आपण कदाचित विठुरायाच्या वारीत गेला असता तर आपल्याला परिणाम दिसले असते आणि तेच परिणाम तुम्हाला किंबहुना त्याच्यापेक्षा चांगले परिणाम, कारण तिकडे वेळ खूप कमी होता, आम्हाला यंत्रणा खूप कमी होत्या आणि मार्ग आळंदीपासून पंढरपूरपर्यंत होता. आता हा लिमिटेड एरिया आहे.
स्वच्छ सोलापूर सुंदर सोलापूर हे अभियान येत्या वर्षभरात राबवण्यात येणार आहे. त्या दृष्टीनं सध्याची शहरात काय परिस्थिती आहे, काय करावं लागेल, प्रत्यक्षात अंमलबजावणी करताना आणखी काही करता येईल का, या सर्व गोष्टींचा आढावा या बैठकीत घेण्यात आला. दरम्यान या अभियानासंदर्भात बैठकीत महापालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांनी सविस्तर सादरीकरण केलं, मात्र त्यावर समाधान झालं नाही. आणखी सुधारणा त्यात कराव्या लागतील त्याबद्दल सूचना करण्यात आल्या. त्यावर उपस्थित आमदार, पालिका आयुक्तांनीही आपली मतं मांडली आणि सूचना केल्या.